मध्ये फर्स्ट टाइम एसी घेणार आहे. हे सर्व चालू आहे त्यांचं डिस्कशन, कोणत्या कंपनीचा घ्यायचा. दोन दुश्मन भेटलेले. सकाळपासून इडली सांबार बनवून ठेवलेले आहे, तर दिवसभर आम्ही तेच खाल्लं मस्त.
पप्पाला ना मी आमला ज्यूस पाजतोय. पप्पा प्या.
पिता धर या पिया. हा.
त्यांना रागा रागात गेलता ऋषी, हा व्हिडिओ जर व्हायरल झाला.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. आता आहे ना मी आंघोळ वगैरे करून तयार झालेली आहे आणि आज आमच्या घरी बनलेल्या आहे इडल्या. त्याच्यामुळे मी ना इथे सांबारची तयारी करते. मीन्स सर्व ऑलमोस्ट तयारी झालेली आहे, फक्त आता फोडणी टाकायची सांबारला आणि आम्ही टेस्टी टेस्टी इडली सांबार खाणार आहे मस्त, कारण की खूप दिवस झाले होते आम्ही इडली सांबारच केला नव्हता. मीन्स
दोन महिने झाले असेल.
दोन महिने नाही, आपण बघ सारोळ्याला गेलो होतो तेव्हा केला होता. मीन्स पावसाळ्यात गेलो होतो आम्ही सारोळ्याला, खूप दिवस झाले म्हणजे. तर त्याच्यानंतर आत्ता डायरेक्ट आम्ही इडली सांबार खाणार आहे मस्त. तेव्हा मागच्या वेळेस सांबार बनवला होता ना, तेव्हा मी घरगुती सांबारचा मसाला नव्हता बनवलेला, पण यावेळेस आहे ना मी घरच्या घरी जो मसाला असतो ना, मीन्स कांदा, जिरं वगैरे सर्व राहतो, सर्व भाजून आहे ना असं ओलं वाटण बनवून घेतलेलं आहे. याच्याने सांबारला आहे ना खूप भारी टेस्ट येते. तर आता या साईडला सांबार पण तयार झालेला आहे, त्याला आहे ना फक्त थोडी उकळी येऊ द्यायची आहे, मग खायसाठी तयार आहे. आणि आम्ही ना तोपर्यंत समोर ताटं, हे इडली वगैरे सर्व समोर घेऊन जातो, तोपर्यंत सांबार रेडीच होईल मग आपला. आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे. कसं झालं ऋषी?
एक नंबर.
चम्मच घे ना, मी तू चम्मच आणला.
म्हणजे चम्मच आणलं.
हा चल. हे माझा कुठे गेला? मी कुठे ठेवला? आणला होता मी आत्ता.
पाहिजे.
अरे मी आत्ता चम्मच आणला ना, किचन ओटीवर ठेवला का बघ बरं.
तर बघा आम्हाला कॉमेडी व्हिडिओसाठी काय काय करावं लागतं. आता मी माझी अंडरपॅन्ट या ठिकाणी फाटतोय, हे बघा.
छिद्र पाडायचे तिला.
क्या क्या करना पडता है.
बरं आले <laughs> एवढे.
दिसतंय का नाही? अजून एक अजून एक फाडायचंय. हो मग जास्तच गरिबी दाखवायची ना.
तर पोटभर जेवण झाले. त्यानंतर आहे ना आम्ही असं गेटअप घेतले, कारण की आम्हाला आहे ना कॉमेडी व्हिडिओ शूट करायचे होते. तर आता बरेच कॉमेडी व्हिडिओ शूट झालेले आहे ना.
हो, सात व्हिडिओ झाले शूट, बट अजून तीन व्हिडिओज काढायची प्लॅनिंग आहे.
हम्म
सो एक आउटडोअरचा पण व्हिडिओ आहे, तो पण काढायचा आपल्याला.
आता बाहेर जायचंय मग.
दोन्ही तर काढून घेऊन मग आउटडोअरच्या व्हिडिओसाठी जाऊ.
ठीक आहे, पहिले मी माझ्या इंस्टाग्रामसाठी रील्स काढून घेते, हा मग नंतर मी चेंज करेल साडी, मग आपण बाहेर जाऊ.
ओके,
आता आमचं शूट झालेलं आहे आणि ऋषी <laughs> ऋषी कसं जागतंय बघा ना. मग शर्ट घालून बसायचं ना घरात कधी पण.
शूट नाही केलं का आपण आता?
हा ऋषीला आहे ना मी मस्त चंद्रकोर पण लावून दिलं होतं, कारण की आम्ही ना शिवजयंतीसाठी शूट केले.
अँड काही सरप्राईज हवा, शिवजयंतीचा कुर्ता लवकरच तुम्हाला आपल्या Instagram page Sahyadri men's fashion वरती बघायला भेटणार. आय डीला फॉलो करा. हा कुर्ता दाखवतो, कारण अजून रिव्हील नाही करायचं आहे. कारण कसं होतं, आपण डिझाईन बनवतो, मग खूप जण काय करतात ते डिझाईन चोरी करतात. ते नंतर एकदा लॉन्च झाल्यावर चोरी केलं तरी हरकत नाही, बट पहिले प्री लॉन्चच्या पहिले जर कोणी चोरलं तर मग आपल्या पहिले ते लॉन्च करून टाकतात. आणि हे डिझाईन आपलं स्पेशल स्वतःच आहे. सो तुम्हाला जर शिवजयंतीचा कुर्ता ऑर्डर करायचा असेल आणि ह्या वर्षी कुर्ता एक वर्षाच्या मुलापासून तो डायरेक्ट म्हाताऱ्या माणसापर्यंत ऑल साईजेस भेटणार आहे. म्हणजे एका वर्षाचा मुलाचा कुर्ता सुद्धा भेटणार आहे, लेडीज जेंट्स दोघं पण. आणि ऑर्डर करायचं असेल तर एकदम सोपं आहे, सत्तर तीस नीट नंबर ऐकून घ्या, सत्तर तीस पासष्ट पासष्ट त्र्याऐंशी. परत एकदा सांगतो, सत्तर तीस पासष्ट पासष्ट त्र्याऐंशी या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुमची साईज सांगायची आहे आणि घरी बसल्या बसल्या कुर्ता तुम्हाला होम डिलिव्हरी भेटणार आहे. रेट किती आहे? फक्त चारशे नव्याण्णव रुपये. त्यात पण कुर्ता विथ पायजामा आहे आणि पहिले दीडशे लोक जे आपल्याकडे ऑर्डर करणार आहे त्यांना ब्रँडेड शाल ऑरेंज कलरची बिलकुल फ्री भेटणार आहे. याच्यापेक्षा भारी ऑफर तुम्हाला कोणीच देऊ शकत नाही, त्याच्यामुळे लवकरात लवकर ऑर्डर करा.
तर आता साडेपाच वाजलेले आणि हर्षदला सहा वाजता ट्युशनला जायचं असतं ना, म्हणून हर्षदला म्हटलं की तू आहे ना एकदा जेवण करून जा, कारण सकाळी पण हर्षदने थोडंच खाल्लं होतं. आता हर्षद मस्तपैकी इडली आणि सांबार खातोय, भारी लागतोय ना.
यस.
तो जसं शिळा झाला ना सांबार की अजून भारी लागतो, म्हणजे सकाळी केला की संध्याकाळी खायला एकदम भारी लागतो तो. आता मला पण आहे ना खूप जास्त भूक लागलेली, म्हणून मी ना पहिले आउटफिट चेंज करणार आहे आणि इडली सांबार खाणार आहे, कारण की हर्षद खात होता ना तर माझ्या पण तोंडाला पाणी सुटलं, म्हणून मी लगेच आता चेंज करते आणि इडली सांबार खाते एकदम पोटभर. बाय the way तुम्ही कमेंट करून नक्की सांगा ही साडी मला कशी दिसते. ॲक्च्युली ना मी सर्व साड्या आईंच्या किंवा मग माझ्या मम्मीच्याच घालत असते, माझ्याकडे एक किंवा दोनच साडी आहे, माझ्याकडे जास्त साड्या नाही, म्हणून मी आईंची चोरून घालते, नाही तर माझ्या मम्मीच्या चोरून घेऊन येते. या टपातल्या जेवढ्या पण साड्या आहे ना तेवढ्या सर्व माझ्या मम्मीच्या आहे. मी सर्व मम्मीकडून आहे ना सर्व गोळा करून आणल्या होत्या. आई जेव्हा पण नवीन साडी घेताना त्या घालायच्या पहिले मी घालते, म्हणजे सगळ्या नवीन साड्यांचं उद्घाटन मीच करत असते. तर आता आम्ही ड्रेस चेंज केलेला आहे, टाईट ड्रेस न घालता हा ड्रेस घातलेला आहे, कारण की आता आहे ना आम्हाला एसी घ्यायला जायचं आहे, आपल्या शॉपमध्ये एसी लावायचं आहे ना, त्यामुळे आम्हाला प्रोझोनला जायचंय एसी आणायला. आणि आम्ही लाईफमध्ये फर्स्ट टाइम एसी घेणार आहे ना.
हो, मी तर माझ्या उभ्या आयुष्यात पहिल्यांदा एसी घेणार आहे.
<laughs> फर्स्ट आता हा बघितलेला पण नाही, मीन्स एसी असं हॉटेल रूममध्ये वगैरे कुठे हॉटेलमध्ये किंवा मग कुठे बघितलेलं आहे, पण घरी किंवा मग आपल्या शॉपमध्ये फर्स्ट टाइम आम्ही एसी लावतोय. खूप जास्त एक्सायटेड आहे कसा असतो एसी, आणि एसी आणल्यावर पण खूप जास्त मजा येणार त्याला, त्याचे सर्व फीचर्स वगैरे जाणून घ्यायला. आता आम्ही शॉपवरून आईंना पण पिकअप केलेलं आहे आणि आईंनी ना नवीन नवीन जॅकेट घालून आलेले आहे. हर्षदचं काय झालंय, हर्षदला पण ब्लॉग घ्यायचा आहे, त्याचा मिनी ब्लॉग करतोय तो. आता आलोय आम्ही प्रोझोनला आणि ऋषी गेलेला आहे गाडी पार्क करायला, आणि प्रोझोनला आहे ना इकडे मेळा पण लागलेला आहे, रात पाळणा वगैरे पण आहे, आणि प्रोझोन मॉल पण पूर्ण छान सजवलेलं आहे. आलोय प्रोझोन मॉल मध्ये आणि ऋषी गाडी पार्क करायला गेला आहे, आम्हाला इथं दिलंय सोडून एकट्यांनाच. आम्हाला सुचतच नाही कोणत्या साईडला क्रोमा आहे आणि कोणत्या साईडला रिलायन्स आहे. ॲक्च्युली आम्हाला आहे ना क्रोमा आणि रिलायन्स मध्येच काम आहे, कारण की आम्हाला तिथेच एसी बघायचं, म्हणून आम्ही ना इकडे तिकडे फिरणार पण नाही. फायनली आम्हाला क्रोमा दिसलंय, झुडिओच्या साईडला क्रोमा आहे, चलो क्रोमा में जाएंगे. तर आता आलोय आम्ही क्रोमामध्ये आणि क्रोमामध्ये ना आता ऋषी आणि ते ना एसी बघताय कोणता चांगला आहे कोणता नाही, आम्हाला दोघांना तर काही कळत नाहीये, म्हणून आम्ही इकडे तिकडेच फिरतोय. आम्ही घ्यायला एसी आलो होतो आणि सर्वात आधी आम्ही ना फ्रीज बघायला गेलो. इतकं भारी फ्रीज होतं ना एक मस्त, तिच्यातून आईस पण पडत होता, ज्यूस पण पडत होता, भारी भारी काहीतरी वेगळंच बघतो आम्ही. आता अमोल भाऊ पण आलेले, आई पण आहे, हे सर्व चालू आहे त्यांचं डिस्कशन, कोणत्या कंपनीचा घ्यायचा, कोणता घ्यायचा, किती स्टार घ्यायचा, किती टन घ्यायचा, आम्हाला काही कळत नाही.
लेने को क्या है तो और देख रहे क्या
हा आता आई ओव्हन बघायचंय, <laughs> घ्यायला आलंय, बघतोय ओव्हन. आम्ही ना आईंना पण ते फ्रीज दाखवायला घेऊन गेलो होतो. आई काय म्हणता, स्वस्त आहे म्हणे, आपण दोन फ्रीजच्या ऐवजी एकच फ्रीज घेतला असतं चाललं असतं. त्याची प्राइस होती तीन लाख सहासष्ट हजार. आई काय म्हणता, छत्तीस जास्त फ्रीज आहे म्हणे ते फक्त.
छत्तीस हजार.
हा छत्तीस हजाराचं फ्रीज आहे यार. मला ते छत्तीस हजार आणि छत्तीसशे मध्ये इतकं कन्फ्युजन आहे ना. आता सध्याला आपण हिच्यावर फोकस करूयात. हा एसी आवडलेला आहे, आता कधी फायनल होतं काय माहिती. क्रोमामध्ये तर एक एसी आवडला होता आम्हाला, पण तरी पण अजून कोणत्या वेगळ्या कंपनीचे बघायचे होते, म्हणून मग आहे ना आता आम्ही चाललोय रिलायन्सला. ऋषीन ते पुढे चालले गेले आणि आम्हाला रिलायन्सच भेटत नाही आता. तर क्रोमा बघितलं, रिलायन्स बघितलं, तर फायनली आमचं असं डिसिजन झालेलं आहे की आम्ही ना बाहेरूनच जे शॉप राहतात ना इलेक्ट्रॉनिकचे, त्यामधूनच एसी घ्यावा. आता चाललोय कोणत्या तरी एका शॉपमध्ये. काय शॉपचं नाव आहे?
सानिया.
हा, सानिया नावाचं कोणतं शॉप आहे, तिथे चाललोय आता बघायला. आता सगळीकडे एसी बीसी बघून आलेलो आहे, पण आम्हाला आमचं काय डिसाईड झालं आम्हालाच नाही माहिती अजून. इतके बघितले पण आम्हाला फिक्सच कळालं नाही की फिक्स झाला का नाही झाला, कुठून घ्यायचा अजून.
काय केलं मी काय?
नुसते बघितले. क्रोमाला आवडला होता एक, आणि रिलायन्सला पण आवडला होता का?
मग
रिलायन्सला नाही, क्रोमाला एक आवडला होता. आता बघू तोच घ्यायचा की नाही. अजून काय चालू आहे मला काहीच नाही माहिती, मी नुसती फिरती मागे त्यांच्या.
या लवकर घेऊन. उद्या बसून टाकू.
हा लवकर येऊ लगे घेऊन. बर, त्यांचा माणूस येतो बसवायला, त्याच्या येण्यावर आहे तो कधी येतो आणि कधी बसून देतो.
उद्या बसून टाकू आपण लगेच.
आशिषला येते ना फिटिंग.
हा मग अशी सर्व शिकला असेल आता, इलेक्ट्रिसिटीचं काम, कार्पेंटिंगचं काम.
रोज त्याच्यात जायचं मी.
हा
त्याची तिथं फक्त फोन पाहत.
बिचाराला बोर झालेलं दिसते है ना. अभि पण नाही, एकटाच आहे, बोर झालाय तो.
वर झालंय.
आता चाललोय आम्ही घरी आणि आमच्या आईंची ड्रायव्हिंग स्किल बघून घ्या थोडंफार. हे का ब्रेकची गरजच नाही, हॉर्नची गरज नाही, फक्त गाडी चालली पाहिजे बस. <laughs> मी चालवती नीट नाही झालं का?
हा बस आहे.
स्टोल द्या मला, स्टोल बांधायचंय. तर आम्ही घरी आलो, घरी येऊन आहे ना मी आईंना घरी सोडलं आणि अमोलला घ्यायला गेले होते मी, तर त्याला घेऊन आम्ही गेले रुद्रांशला भेटायला. रुद्रांशला भेटला आणि आता घरी येऊन आहे ना दोन दुश्मन भेटलेले, आता हे भांडणार चांगले.
त्याला लाव ना, चाव ना. अरे मला कोण? हा
ओय, पोरा,
हा म्हणतो की
अम
हात मोडत त्याचा.
हा म्हणतो मी ऋषीला काही पण सांगतो म्हणे.
हे कोण सांगतोय? मग काही पण सांगतोच ना राहते.
पावडर लावून आला, पावडर लावून.
आणि काय सांगितलं बरं, काय सांगितलं, काय सांगितलं?
काय सांगितलं ते सांग, काय सांगितलं ते सांग,
अरे,
काही
चल.
तू काय सांगितलं?
नाही, ब्लॉग मध्ये सांगायचं
थांब, हा काही सांग सांग.
हा वा रे वा, ब्लॉग मध्ये सांगायचं.
ब- म्हणजे काही बघ.
वा रे वा, असं कुठे आहे? म्हणजे काही सांगितलंच नाही.
बंद करते, नंतर सांगते.
हम्म,
बरं आहे काय?
हो बंद कर, बघ बघ खोटं बोलतो मग तो.
काय बंद कर, बंद कर, काही बंद. हम्म.
कुठे फिरतो, काय सांगतोय तो?
ते काही बी सांगते, त्याला काय
सांग ना.
अभ्यास बिभ्यास करतो की नाही?
माहिती.
मला एक सांग,
मागच्या वेळेस मला फिनिक्स मॉलला भेटलं.
हा
मी तुला काय म्हणलं, ताण नाही घ्यायचा, आपण घ्यायचं.
हा.
ते ऋषी मला बोलते, दुसरं काही नाही.
हा फिरतो तू आणि त्याला तो कोण बोलत तुला?
आपण आपण चांगलं आहे ना, मग कशाला ताण घ्यायचा?
मग आणि
हा ना,
आपण सगळे काय
हे बघ, तो जर फिरत नसेल ना तर मग कशाला अंगावर ओढून घेतो?
हा ना मग
विनाकारणच अंगावर ओढतो. तेव्हा आता चुप बसतो तो.
आता काय चुप बसलो. आता आम्ही जेवण करतोय आणि आम्ही सकाळपासून इडली सांबार बनवून ठेवलेलं आहे, तर दिवसभर आम्ही तेच खाल्लं मस्त, इतकं एकदम मन भरून इडली सांबार खाल्लं.
मस्त आलं.
तुम्ही म्हणत होते कढईत करा म्हणे इडली सांबार, आणि सांबार पुरलं तरी असतं का, आज कमी पडतोय आता. संकेत भाऊ आपल्याला सांगणार आहे कोडिंग म्हणजे काय असते.
संकेत भाऊ प्लीज दोन शब्द आमच्या ऑडियन्सला तरी, जर तुम्हाला जर कोडिंग वगैरे काही करायची असेल ना तर सजेशन देऊ शकतो संकेत, दे बरं.
हम्म, सांग ना. करायचे असेल तर संकेत नाही. हम्म.
त्याला मी इतक्या वेळची विचारते कोडिंग म्हणजे काय असतं काय असतं, तो सांगतच नाही मला. काय किती वेळेस विचारलं अमोल आपण, बिचारे गरीब लेकरं त्यांना येत नाहीये, सांग ना.
मग सांग रे. बरं आता सांगतोय तो, आता सांग.
तर पप्पाला ना मी आमला ज्यूस पाजतोय. पप्पा प्या. मम्मीला मम्मीची इकडे इकडे.
हा, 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 हा. बस, बस, बस. चहा लय पिताना लय आवडीने. आता हे प्या.
चहा आला किती आवडीने.
हा जरा पौष्टिक पण पिझ्झा जरा, पौष्टिक पण पिझ्झा लाग.
आमला पकड रे मम्मीला पकड.
चहा कसे मटकू मटकू पिता, धर ह्या प्या.
थांब ना, थांब ना, ठसका लागत ना, मी पिते माझ्या हाताने, थांब.
नाही मी पाजतो मी पाजतो.
हा हा तर नाही हा करा फक्त वरती.
आई गोड आहे ग, नाटक करताय ते.
हा सोड ना, थांब ना. अरे हात मी हातात धरते ना.
अरे गोड नाही का? गोड नाही.
हा आवळ्यासारखा ज्यूस.
हा मी मी मी
मी खरंच पिते, शपथ, तुझ्या
मामाच तोंड बघ अजून.
नाही नाही हा
शपथ पिते ना.
हा प्या.
पूर्ण पूर्ण दाखल.
कसं आहे हो?
आ करून काही नाही, चांगलंय.
मामाच तोंड बघ अजून.
दोन अरेची बारी आता, अरेची बारी. पकड हर्षद पकड.
अरे पुरी बॉटल
नाही नाही, नंतर गोड तोंड होत,
मी टाकतो.
तू रटे दे,
नंतर गोड तोंड होत ना.
तू रटे.
मुद्दाम चांगले रिॲक्शन देते, मुद्दाम देते.
त्यांना विचार मी आवळ्याचा ज्यूस प्यायची. हा संकेतची बारी.
संकेतची संकेतचे कोड मिक्स होईल.
संकेतला हा, चल संकेत आ कर आ कर
कारण मी तोंडावर टाकेल त्यापेक्षा
अरे थांब ना, सरक ना, मी घेतो भाऊ.
आ कर पटकन.
आमला ज्यूस हेअर साठी चांगला असतो.
ए
मी घेतो ना.
ते तसे पांढरे पडेल
संकेतची कोड मिक्स होईल.
ऋषी, हे बॉडी लोशन.
त्याला काही रिएक्ट होणार नाही असं माणूस पाहिजे.
आता आशिष भाऊ पण आलेले आहे शॉप वरून. बाई ग, टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा. आशिष भाऊ आले. हे पाय निरुत्साही प्राणी झोप देते.
One two three one two three one two three.
टाळ्या वाजव.
त्याचं नाही ते.
संकेत बिना बोट टच करता वाजून दाखव मग मानेल तुला.
हे बाय, हे बघ ना, याला किती खुशी झाली बघ ना, बघ ना, बघ ना. हा ना, किती खुश झालं लगे भामट.
त्याने वाजवणार होतं ते पण मध्ये त्याला लक्षात आलं.
तर आता अमोल भाऊ पण आलेले आणि संकेत बघा ना, अमोल भाऊ सोबत पण भांडतोय.
ओ अमोल भाऊ,
अमोल सोबत पण भांडला.
भांडत नाही, भांडत नाही, प्रेम म्हणतात त्याला, प्रेम.
अमोल भाऊ बरोबर. हम्म, काय प्रेम हे कोणतं प्रेम आहे?
हो, असं कोणतं प्रेम आहे? अ?
भाऊ भाऊ भावाचं प्रेम.
असं गले लागणे का असं प्रेम?
त्या दिवशी काय म्हणे माहिती का? आज बरं असं बरं ना.
त्या दिवशी म्हणे
हा कसं भाऊ भाऊ करून दाखवा एकदा. करा
त्याला माहित.
सांगता राहण्यावर बोलतो, चालू वर येतो.
करा ना, करा ना. हा असं.
एक दिवस माहिती का तो आलता ना रागा रागात गेलता, ऋषा व्हिडिओ जर व्हायरल झाला ना
हा हा
व्हायरल आला आणि व्हिडिओ मी बी पाहिला बरं का.
तोंडच दाखवणार नाही.
अरे बापरे, बघितलं तू तोंड.
तसं नाही, तसं नाही.
अ, ठीक आहे,
आम्ही ठीक आहे पाच सहा जण रवी भाऊ, जयराम भाऊ, ऋषा व्हिडिओ जर व्हायरल झाला ना तोंड दाखवणार नाही एकाला बी, एकाला तोंड दाखवणार नाही, एकाला तोंड दाखवणार नाही, एकाला.
हा आणि व्हिडिओ मी बी पाहिला बरं का. मी नव्हतो मी त्यांच्या मैफिलीत. ए,
झाला व्हायरल व्हिडिओ.
झाला व्हायरल व्हिडिओ.
ए, ए, अरे नको ना, अरे ते लागतं ना रे.
हे लयच भारी कसं लपतंय त्याच्या मागं बघ ना.
ए, नको हा?
काका
नको ना, अरे ते लागतं ना, नको ना.
कशाला बोलतोय रे मग? मग कशाला बोलतोय?
अरे बरोबर ठीक आहे.
तोंड कमी चालू ना तुझं.
रताळ्या. ब्लॉग चालू आहे म्हणून मारत नाही ना.
ए हा,
हा मार, हा चल मार, कर ग बंद ब्लॉक.
अरे नको, हिंसा नको, हिंसा नाही.
हिंसा नाही केली पाहिजे.
नाही.
हिंसा नहीं, आम्ही हम गांधीजी के सपोर्टर है.
हा,
कर दुसरा घाल पुढं,
तू बंद कर मग बघ.
कर दुसरा घाल पुढं.
ऋषी, अमोल भाऊ, आशिष, संकेत, अमोल सर्व आहे ना शॉपवर गेलेले आणि आता मला पण खूप जास्त झोप येते, सो मी झोपून राहणार आहे. आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग खूप जास्त आवडला असेल. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा यार. प्लीज सबस्क्राईब करा. आपल्याला आहे ना लवकरच टू मिलियन सबस्क्रायबर पण कंप्लीट करायचे, सो नक्की नक्की सबस्क्राईब करा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap.